वाळवणा ग्रामपंचायतचा धिक्कार असो.
तुमचं नाव सांगा.
मी तात्याराव रानभाऊ गोटमुकले, वाढवणा खुर्दचा रहिवासी. आमच्या स्मशानभूमीला वाट नाही, चिखलामधून आम्हाला जावं लागतं. तर या ग्रामपंचायतला 1000 वेळा नाही, 100 वेळा, 2000 वेळा सांगितलं तरीही ग्रामपंचायत काही करायला तयार नाही. कृपावंत साहेबांना माझी विनंती आहे, हे आमचं सगळं बघा. आज अशी चिखलामधून आम्ही आलो. आज यांचं ग्रामपंचायतचं अजिबात लक्ष आमच्याकडे नाही, ही दखल तुम्ही घ्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.